नारळी पौर्णिमा आणि सण समारंभामध्ये केला जाणारा पारंपरिक पदार्थ तो म्हणजे नारळी भात. आज आपण मऊ लुसलुशीत तरी मोकळा सडसडीत असा नारळी भात कशाप्रकारे करायचा ते बघूया. नमस्कार मंडळी, Walk With Vaishali या चॅनलमध्ये आज आपण नारळी भात कसा करायचा ते बघतोय. गोडाचा नारळी भात करताना त्यामध्ये गूळ आणि ओल्या नारळाचा वापर केला जातो, पण बरेचदा असं होतं की नारळी भात चिकट होतो किंवा साखर गूळ घातल्यानंतर तो थोडासा कडक होतो. परंतु आज आपण येथे सविस्तर कृती आणि एका स्पेशल टिपसह नारळी भात करणार आहोत. त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तर अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये परफेक्ट असा नारळी भात तुम्ही करू शकाल. इथे मी थोड्या केशराच्या काड्या आणि खाण्याचा रंग यामध्ये तीन ते चार चमचे दूध घालून असा एक रंग तयार करून ठेवला आहे, जो आपण नारळी भातामध्ये घालायचा आहे. तसेच एक मोठी वाटी भरून नारळाचे दूध देखील काढून ठेवले आहे. आज आपण हा नारळी भात नारळाच्या दुधामध्ये शिजवणार आहोत, त्यामुळे ह्याला अगदी परफेक्ट अशी चव येते आणि हा खायला खूप स्वादिष्ट लागतो. एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातलं आहे आणि यामध्ये आपण तीन लवंगा आणि थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. ड्रायफ्रूट आपल्याला थोडे परतून घ्यायचे आहेत. यानंतर आपण यामध्ये अर्धा कप स्वच्छ धुवून घेतलेला आणि पाणी निथळून ठेवलेला असा तांदूळ घालणार आहोत. येथे मी सुगंधी चिनोर तांदूळ वापरला आहे, तुम्ही आंबेमोहर देखील वापरू शकता. यामध्ये आपण पाव कप ओला नारळ किसून घेऊन मग तो घातला आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला आता नारळ आणि तांदूळ परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण अगदी एक चिमूटभर मीठ देखील घालणार आहोत. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातल्यानंतर त्याची चव अजून वाढते. मीठ मिक्स केल्यानंतर मग आपण एक मोठी वाटी भरून नारळाचे दूध यामध्ये घालणार आहोत. नारळाचे दूध घालून भात शिजवल्यामुळे भाताला खूप सुंदर अशी चव येते. यानंतर आपण झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांसाठी भात शिजवून घेणार आहोत. अर्धवट भात शिजत आल्यानंतर मग आपण झाकण काढून यामध्ये अर्धी वाटी चिरलेला गूळ घालणार आहोत. गूळ पूर्णपणे भातामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. चार पाच केशराच्या काड्या आणि खाण्याचा रंग यामध्ये मिक्स केलेले दूध देखील आपण भातामध्ये घालणार आहोत. यानंतर मी थोडी जायफळ पूड आणि विलायची पावडर भातामध्ये घातली होती, परंतु ह्याचा शॉट माझा घ्यायचा राहिला आहे. झाकण ठेवून अजून दोन ते तीन मिनिटांसाठी आपण भाताला शिजवून घेणार आहोत.
हे बघा, अशा प्रकारे आपला अर्धवट शिजलेला भात तयार झाला आहे. आता आपण काय करणार आहोत की यामध्ये अर्धा कप पाणी घालणार आहोत. ही एक स्पेशल टीप आहे. अशा प्रकारे आता पाणी घालून परत ह्याला शिजवल्यामुळे जो भात कडक होतो किंवा थोडा अंटरल्यासारखा होतो तसा होत नाही, तर मऊ आणि लुसलुशीत असा आपला भात तयार होतो. आता परत झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिटांसाठी नारळी भात शिजवून घेणार आहोत. हे बघा, आपला खूप मस्त असा मऊ लुसलुशीत आणि खूप छान चवीचा असा नारळी भात तयार झाला आहे. नारळ, गूळ आणि जायफळ पावडर ह्याचा सर्व घरामध्ये छान सुगंध पसरला आहे. तुम्ही देखील असा नारळी भात नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.